15 ऑगस्ट स्वातंत्र्य दिनानिमित्त कोल्हापुरातील प्रसिद्ध नंदादीप नेत्रालय यांच्या वतीने महामार्ग सुरक्षा पथकातील अंबा आणि उजळाईवाडीचे अधिकारी श्री घुले, श्री मोरे आणि श्री पालखे यांचा सत्कार प्रसिद्ध नेत्रतज्ज्ञ डॉक्टर आयुषी राऊत यांच्या हस्ते करण्यात आला. ऊन, वारा, पाऊस अशा तीनही ऋतूंमध्ये नागरिकांच्या सुरक्षित प्रवासासाठी सतत कार्यरत राहणाऱ्या या पथकाच्या कार्याचा गौरव यावेळी करण्यात आला. यावेळी यश करिअर अकॅडमी या संस्थेच्या देशसेवेसाठी दिलेल्या योगदानाची दखल घेण्यात आली. सैनिक, आर्मी व नेव्हीमध्ये या संस्थेने घडवलेल्या शेकडो तरुणांचा मोलाचा वाटा अधोरेखित करण्यात आला. कार्यक्रमात नंदादीप नेत्रालयाकडून मोफत नेत्र तपासणी शिबिराचं आयोजन करण्यात आलं असून या अभिनव उपक्रमाचं सर्वत्र कौतुक होत आहे. कार्यक्रमाच्या शेवटी सहभागी सर्वांना पुढील वाटचालीस शुभेच्छा देण्यात आल्या.
दृष्टी म्हणजे दृष्टी म्हणजे. मी दीक्षा पाटील. आज मी यश करिअर अकॅडमीची विद्यार्थिनी. आज आम्हाला नंदादीप नेत्रालयमध्ये बोलवलं त्याबद्दल मी आभारी आहे. आमच्या फील्डमध्ये डोळ्याची तपासणी करणे हा महत्त्वाचा टप्पा असतो आणि आज आम्हाला इथं बोलवून डोळ्याचे चेकअप केले त्याबद्दल मी आणि माझ्या अकॅडमीकडून नंदादीप नेत्रालयाचे खूप खूप आभार.
दिवसभरातील घडामोडींचा आढावा घेण्यासाठी पाहत रहा N24 Marathi news channel.